नमस्कार. शारदीय नवरात्राच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मी शारदीय नवरात्र असं मुद्दामच म्हटलं, कारण भारतीय कालगणनेचा विचार केला तर वर्षभरात महत्त्वाच्या असं 3 ते 4 नवरात्र येऊन जातात. वासंतिक नवरात्र, जसं की चैत्रातलं नवरात्र किंवा याला जोडूनच गुप्त नवरात्र, याहीबद्दल तुम्ही ऐकलं असेलच. मग आज आपण शारदीय नवरात्र, नवरात्र शब्दाचा अर्थ, दुर्गातत्व म्हणजे काय आणि या शारदीय नवरात्राच्या निमित्ताने आपण काय करू शकतो हे थोडंसं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचसाठी हा संवाद तुमच्याशी साधत आहोत. मुळात नवरात्र शब्दाचा अर्थ बघायचा तर थोडासा संस्कृतचा आधार घेऊया. संस्कृतची खासियत काय बरं? संस्कृती ही संस्कृताश्रिता खलु, म्हणजेच तुमच्या संस्कृतीविषयक कुठल्याही जिज्ञासा, कुठलेही प्रश्न या सगळ्याची उत्तरं तुम्हाला संस्कृतमध्ये निश्चितपणे मिळतात. नवरात्र या शब्दाविषयीच बघूया ना. नवरात्र म्हणजेच नवानाम रात्रीणाम समाहार, 9 रात्रींचा समूह. मग 9 रात्रीच का बरं? 9 दिवसांचा किंवा 9 दिवस असा सण नाही आहे हा. नवरात्रीच का? ते थोडंसं पुढे बघणारच आहोत. पण नवरात्रीचा हा सण कोणाच्या निगडीत आहे तर दुर्गा तत्व किंवा श्री दुर्गा ही देवी. ही दुर्गा या शब्दाचाही अर्थ बघूया आणि मग लगेचच 9 रात्री का या प्रश्नाचं उत्तर बघूया. दुर्गा म्हणजे द आणि ग दोन अक्षरं आहेत, मध्ये छान रफार आहे. रफार रोगनाशक, म्हणजेच कुठल्या तरी विकारांचा, कुठल्या तरी विकृतींचा, कुठल्या तरी नकारात्मकतेचा, विषसमान असुरांचा नाश करणारी, समूळ उच्चाटन करणारी शक्ती या दुर्गा शब्दामध्ये दिसून येते रफारातून. पहिलं अक्षर आहे the. The म्हणजे दमन आणि ग म्हणजे गमन. दमन आणि गमन सहज घडवणारी ललिता सहस्रनामात ललिता असं सुंदर नाव येतं. ललिता म्हणजे अगदी सहज गमन, सहजगम्य किंवा सहजता असणारी किंवा अतिशय प्रवाही असे विविध अर्थ येऊ शकतात. तर दमन आणि गमन, कसलं बरं दमन आहे? कशा कशाचं दमन करायचं? दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आठवला तर त्याच्यात अनेक असुरांचं दमन किंवा एकंदरीतच दुर्गा हे अतिशय दुर्गेचं उग्र रूप. या उग्र रूपाच्या कहाण्यांमध्ये, पराक्रमांमध्ये ती असंख्य असुरांचा वध करते असं वर्णन येतं. दुर्ग शब्दामधला दुर्गम हा शब्द आठवा. दमनचा अर्थ उलगडताना दुर्ग हा शब्द दुर्गम आठवा. आपण काय म्हणतो? दुर्गम गडकिल्ले, म्हणजे जिथे पोहोचणं अत्यंत अशक्य आहे, अवघड आहे, असं काहीतरी म्हणजे दुर्गम. दुर्गा शब्दामध्ये या देखील अर्थाची छटा डोकावते की आपल्या आयुष्यातल्या अशा सगळ्या गोष्टी म्हणून मगाशी मी षड्रिपू किंवा विकार असा एक शब्दप्रयोग केला. तर अशा सगळ्यावरती जिथे काम करणं अत्यंत अवघड आहे त्याचं दमन करणारी, तुम्हाला ज्या ज्या म्हणून घटकांचं, ज्या ज्या सवयींचं, ज्या ज्या विचारांचं, ज्या ज्या गोष्टींचं दमन करायचं आहे ते दमन घडवण्यासाठी स्वयंसिद्ध असणारी अशी ही दुर्गा. दुसरं आहे गमन. मग नुसतंच दमन करत नाहीये, या दमनातून निर्माण होणारी नवशक्ती, नवचैतन्य, नवीन ऊर्जा कुठल्या दिशेने जायची, कुठल्या दिशेने घेऊन जायचं, तो गमनाचा मार्ग सुकर सहज करणारी अशी ललना, अशी ललिता म्हणजे दुर्गा. दुर्गा शब्दाचा हा अर्थ किती सुंदर आहे नाही? आणि दुर्गा शब्दाचा अशाच अर्थाच्या निगडीत अनेक कथा दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये येतात. मगाशी आपण म्हटलं नवरात्री, मग नवरात्रच का? तर रात्र म्हणजे काय? रात्र म्हणजे तम, रात्र म्हणजे अंधार. आणि नवरात्रीचं जागरण सांगितलेलं आहे. सहसा आपण म्हणतो लवकर निजे, लवकर उठे, अशी आपली संस्कृती. पण इथे मात्र लवकर झोपायला न सांगता जागरण का बरं आलं आणि कुठून आलं? आणि मग जागरण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर जागरणाच्या अनेक पद्धती आहेत. देवीची साधना, देवीच्या पोथ्यांचं वाचन, गरबा, दांडिया, अगदी हेच जागरण आहे का? असंच असलं पाहिजे असं काहीच नाही. जागरण हे आंतरिक आहे. या सगळ्या बाह्य जागरणाच्या गोष्टी आहेत, त्यातूनही अंतरंगाकडे नेणारी. आणि जागरणाशी संबंध रात्रींचा आहे. रात्र म्हणजे तमस, पुन्हा एकदा अंधार. तमसोमा ज्योतिर्गमय, या अंधारातून प्रकाशाकडे नेणारं तत्व मगाचंच दमन आणि गमन. म्हणजे तमसाचं दमन करतो आहोत, जे जे अंधकारमय आहे त्या सगळ्याचं दमन आणि त्यातून प्रकाशाचा नवा मार्ग, नवी पायवाट आपल्यासाठी दाखवणारी, घेऊन येणारी अशी दुर्गा. कशी येते ही दुर्गा? स्वयंसिद्ध आहे, सांगम सपरिवारम सायुधम सशक्तिकम अशी आरूढ होऊन येते आहे. आणि मग या दुर्गेच्या सणाची सुरुवात आपण कशी करतो? घटस्थापनेनी. आता पुन्हा एकदा नव आणि घट अशा दोन शब्दांविषयी बोलणार आहोत बरं का. नवविषयी सांगायचं तर एक अर्थ आपण बघितला, नऊ शब्दाचा दुसरा अर्थ बघायचा तर आगमतंत्र आणि किंवा अथर्व वेदात डोकावावं लागेल. एक छान मंत्र येतो, अष्टचक्र नवद्वाराम देवानाम पुरयोध्या. काय म्हटलंय की ही जी आपली नगरी आहे, कुठली? देहाची नगरी आहे, त्याच्यामध्ये 7 चक्र आणि 9 द्वारं आहेत. या 9 द्वारांमधून दुर्गेचं आगमन होणार आहे. दुर्गेची स्थापना जरी बाह्य रूपाने घटस्थापना आपण करत असू तरी घट म्हणजे तरी काय हो? घट म्हणजे आपला देह. आणि हे मी म्हणते का? अजिबात नाही. आदी शंकराचार्यांच्या अद्वैत वेदांतामध्ये घटाचं अप्रतिम निरूपण येतं. आणि घट म्हणजे कसा आपला देहच जणू आहे आणि या देहामध्ये आपल्याला कशाची तरी स्थापना करायची आहे. मग या देहाला 9 द्वारं आहेत. या 9 द्वारांमध्ये किंवा अष्टचक्र म्हणजे 7 चक्रांमध्ये 2 9 द्वारं कुठली, तर मुख, नाक, 2 डोळे, 2 कान, गुद, शिश्न अशी ही 9 द्वारं. या 9 द्वारांमधून जेव्हा आगमन करणारी ही दुर्गा आहे, तसं करत असताना हे आगमन कुठे कुठे आहे? आपल्या इंद्रिय शक्तींवरती आहे. म्हणजे आपली 10 इंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय किंवा कायेन वाचा मनसेंद्रियत्वा अशा सर्व ठिकाणी जे जे तमसा स्वरूप आहे, जे जे तामसी साठवलेलं आहे, विषस्वरूप आहे, विषारी विचार असतील, त्या सगळ्यांना काढून टाकण्यासाठी अशी ही दुर्गा सिद्ध आहे. म्हणून घटस्थापना म्हणजे आपल्या देहामध्ये या दुर्गेची स्थापना करणं. आता ही स्थापना कशी करायची, करायची का नाही, हे ज्याचं त्यांनी ठरवावं. पण दुर्गा ही शक्ती मुळात आदिशक्तीविषयी सांगते. मग या काळामध्ये आपण काय काय करू शकतो, तर अगदी सोप्या सोप्या गोष्टी. आता हे जागरण साधायचं तर एक सुंदर उपाय येतो, तो म्हणजे कुठल्याही गोष्टीचं वाचन, मनन, चिंतन किंवा पारायण. पारायण म्हणजे काय माहिती आहे का? एखादा मंत्र असतो की नाही किंवा एखादा ग्रंथ, याच्या पुनः वाचनाने पुनः प्रत्यय येतो, पुनः अनुभूती येते. म्हणजे मी पुन्हा पुन्हा वाचते. छोटंसं उदाहरण देते. एखादा चित्रपट आपण बघतो, तो पहिल्यांदा बघताना कळतो, मग परत बघतो, परत बघतो, असं करत असताना आपल्याला त्याच्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी जाणवायला लागतात. तसंच मंत्रशक्तीचं किंवा शब्दशक्तीचं आहे, ज्याला नादशक्ती असं देखील म्हणतात. तर ही मंत्रशक्ती जेव्हा तुम्ही हे शब्द पुन्हा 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 वाचता, तुमच्या डोळ्यांखालनं ते जातात आणि जरी आपण डोळ्यांनी वाचत असलो तरी मुखाने देखील त्याचं एकीकडे उच्चारण होतच असतं, मनातल्या मनात का होईना. तर या सगळ्यामधून ही मंत्रशक्ती जागृत होते. हे जागरण नक्कीच साधता येतं. त्यामुळे दुर्गा या दुर्गोत्सवाच्या काळात, नवरात्रीच्या काळामध्ये आपण एखाद्या मंत्राचं वाचन, पठण, पारायण किंवा जपसाधना करू शकतो. 9 हा आकडा या जपसाधनेशी सुद्धा जोडलेला आहे बरं का. मुळात 9 आकड्याचं संख्याशास्त्रातलं महत्त्व आपण जर बघायचं झालंच तर 9 आकड्यामध्ये काय येतं? 9 हा असा एक आकडा आहे जो सगळ्या आकड्यांमध्ये मिसळला, म्हणजे अगदी गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी काहीही करा तुम्ही, तुम्ही काहीही केलं तरी शेवटी त्याचा 9च उरतो. म्हणजे जो सगळ्यात समावला जाऊन सुद्धा स्वतःचं स्वयंपूर्ण स्वयंभू अस्तित्व टिकवून ठेवतो, अबाधित ठेवतो, असा हा 9 आकडा. या 9 आकड्यावरूनच 108 ही मंत्रसंख्या किंवा जपसंख्या आली. मग 108चं महत्त्व, जसं 108चं महत्त्व कधीतरी विस्तृत बघूच या, तो एक स्वतंत्र विषय आहे, पण तेच नवाच्या बाबतीत आहे. 9 ही संख्या संख्याशास्त्र किंवा अंकशास्त्र, न्युमरॉलॉजी ज्याला आजकाल आपण म्हणतो, त्याच्या दृष्टीने जर याचा विचार केला तर ह्या 9 आकड्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय येतो, तो म्हणजे कुठल्याही नवनिर्मितीचा, काहीतरी नवीन निर्माण करण्याचा 9 हा आकडा. कारण एकेरी म्हणजे एकाक्षरी 1 2 3 4 अशा एककातमधला 9 हा शेवटचा आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा एकापासून सुरुवात होते, म्हणून देखील 9 या आकड्याचं महत्त्व आहे. याला जोडूनच आता जसं मी म्हटलं की या काळामध्ये कुठल्या ग्रंथाचं वाचन करता येईल, तर दुर्गा सप्तशती हा एक अप्रतिम ग्रंथ आहे. मग याचं जागरण करायचं तर ते सोपं आहे का? अर्थातच नाही. सप्तशती, दुर्गाचा अर्थ कळला. सप्तशती म्हणजे 700 श्लोक आहेत. मग हे 700 श्लोक तुम्ही ठराविक श्लोकांच्या पटीत वाचू शकता किंवा चक्क त्यांचं छान निरूपण ऐकू शकता. आणि हे निरूपण फार सुंदर आहे. तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाविषयी थोडंसं आज बोलूया. दुर्गा सप्तशतीमध्ये मुळात या ग्रंथाला सनातन धर्माचा आध्यात्मिक तत्वज्ञान मांडणारं असा ग्रंथ म्हणून याच्याकडे बघता येईल. अर्थात हा धार्मिक देखील ग्रंथ आहे, पण एकदा का धार्मिक ग्रंथ म्हटलं की मग त्याला अनेक बंधनं, यमनियमांमध्ये इतकं जखडून ठेवलेलं आहे की मी वाचावं का, यांनी वाचावं का, यावेळी वाचू का, त्यांनी वाचू का, इथे वाचू का, याच्यातच आपण अडकून पडतो आणि मुख्य ग्रंथ आणि त्यातला एवढा मोठा खजिना हे खूप लांबच राहतं आपल्यापासून. तर मुळात दुर्गा सप्तशतीमधली दुर्गा आदिशक्तीच्या जागरणाबद्दल सुचवते. आदिशक्ती जिला मातृशक्ती असं म्हटलेलं आहे. या मातृशक्तीची सुंदर गोष्ट दुर्गा सप्तशतीशी जोडलेली आहे, ती थोडक्यात बघूया. मातृशक्ती का? तुम्ही ललिता सहस्रनाम म्हणत असाल तर त्याची सुरुवात कशी आहे? श्रीमाता श्री महाराज्ञी, श्रीमाता मातृशक्तीने सुरुवात आहे. आणि ललिता सहस्रनामाचा शेवट देखील ललितांबिका मातृशक्तीच्याच नावाने आहे. अशा मातृशक्तीची अनेक प्रतीकं दुर्गा सप्तशतीमध्ये येतात. आदिशक्तीची गोष्ट ही सृष्टीच्या निर्माणाची कथा, महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी यांची कथा. मग आदिशक्तीने काय केलं? ब्रह्माची कथा येते की नाही, ब्रह्मतत्वाची, एकोहम बहुस्यामह, मी एकटा आहे आणि मला आता बहुरूपाने प्रतिप्रसव पुन्हा पुन्हा निर्माण व्हायचं आहे आणि एक रंजनात्मक सृष्टी निर्माण करायची आहे. या सृष्टीसाठी आदिशक्तीला पाचारण करण्यात आलं. का बरं? कारण पुरुष आणि प्रकृती, पुरुष आणि स्त्री यांच्या समन्वयाने, यांच्या समत्वाने एकत्र येण्यातूनच निर्मिती होते. हा केवळ पृथ्वीचा नाही तर हा ब्रह्मांडाचा नियम आहे. याच ब्रह्मांडाच्या तत्वाला अनुसरून आदिशक्तीला पाचारण झालं आणि आदिशक्ती म्हणाली, मला माझ्यातूनच सृष्टी निर्माण करायची तर ती ब्रह्मस्वरूप म्हणजे त्रिगुणात्मक हवी. कारण जे जे पिंडात ते ते ब्रह्मांडात आणि जे जे ब्रह्मांडात ते ते मी प्रत्येक पिंडात आणणारच. मग त्रिगुणात्मक शक्ती म्हणजे काय? सत्व रजतम हे तीन गुण. आपण त्रिगुणात्मक दत्त हा शब्द ऐकलाय, पण तसंच त्रिगुणात्मक दुर्गा आहे. मग सत्व रजतम स्वरूप दुर्गा म्हणजे नेमकं काय?
किती शब्द सुंदर आहेत बघा. सत्व म्हणजे शुभ्र, धवल, पांढरं शुभ्र असं स्वरूप, अर्थात महासरस्वती, अर्थात बुद्धीची 14 विद्या 64 कला यांची देवता सरस्वती. मग आदिशक्ती म्हणते मी महासरस्वतीची निर्मिती करते. बर, महासरस्वती हे स्त्री तत्व झालं, मग त्याच्या जोडीला पुरुष तत्व पाहिजे, म्हणजे तशा स्वरूपाची सृष्टी प्रतिसृष्टी ती निर्माण करू शकेल. म्हणूनच मग महासरस्वती आणि ब्रह्मदेव यांची एक जोडी आली. आदिशक्तीने पुढे विचार केला, दुसरी शक्ती म्हणजे महालक्ष्मी. मग महालक्ष्मी म्हणजे राजस शक्ती, सत्व रज. राजस म्हणजे आपल्या सगळ्या व्यावहारिक सांसारिक, सोपा अर्थ, राजसचे अनेक सुंदर अर्थ आहेत, पण अगदी सोपं बघितलं तर आपल्या सगळ्या राजस इच्छा, आपल्या सगळ्या काम, काम म्हणजे सगळ्या मानवी इच्छा, मग त्या विविध इच्छा, इंद्रियांच्या इच्छा, बुद्धीच्या इच्छा, माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक स्वप्नांमध्ये जे जे मला हवंसं वाटतं ते सगळं निर्माण करणारी ही संसाधनांची देवी म्हणजे श्री लक्ष्मी. मग महालक्ष्मी आणि महालक्ष्मीच्या जोडीला आले अर्थातच महाविष्णू. ही झाली दुसरी जोडी. आणि तिसरी जोडी, जसं उत्पत्ती, स्थिती आणि लय, उत्पत्ती झाली, स्थिती झाली, आता लयसुद्धा पाहिजेच, कारण जातस्य हि ध्रुव मृत्यू हा पृथ्वीचा नियम आहे. मग त्या नियमाला अनुसरूनच तिसरं तमस्वरूप म्हणजे महाकाली स्वरूप, काळा कभिन्न रंग, अतिशय रौद्र उग्र असं स्वरूप ते महाकालीचं म्हणजेच पार्वतीचं एक रूप. आणि तिथेच येतो महाकाल, महाभैरव, किंवा शिव, महादेव, तुम्ही कुठलंही रूप घ्या. तर अशी ही तिसरी जोडी. या तीन जोड्यांमधून सृष्टीची निर्मिती झाल्यामुळे या तिघांचेही अंश अशी त्रिगुणात्मक सृष्टी आणि पर्यायाने आपला देह हा त्रिगुणात्मक देह आहे. या तीनही घटकांनी बनलेला हा देह आहे. या तिघांच्या पराक्रमांची कथा म्हणजे या देवीच्या तीन स्वरूपाच्या किंवा आदिशक्तीच्या तीन रूपांच्या विविध पराक्रमांची. आता 700 श्लोक आहेत म्हणजे 700 पराक्रम आहेत असा त्याचा अर्थ नाही, पण विविध पराक्रमांची कथा या दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथातल्या कहाण्या आणि त्या कहाण्यांमधली शब्दयोजना, त्यातली नामावली इतकी अफाट आहे, इतकी अद्भुत आहे. अगदी सोपं उदाहरण घेऊया. दुर्गा सप्तशतीची सुरुवात काय आहे ते बघूया. या ग्रंथामध्ये आगम आणि गुह्य शक्ती दडलेल्या आहेत. अनेक छोटे छोटे बीजाक्षर किंवा बीजमंत्र या कहाण्यांमध्ये असे काही गुंफलेले आहेत, इतके बेमालूम गुंफलेत की वरवर नुसताच ग्रंथ वाचणाऱ्याला कदाचित ते काही कळणारच नाहीत. पण मगाशी म्हटलं की नाही, पुन्हा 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 जेव्हा तुम्ही पारायण कराल तेव्हा या मंत्रशक्ती, बीजशक्ती आपोआप आपल्यापर्यंत पोहोचायला लागतील आणि त्यांचा अर्थ आपल्याला उलगडायला लागेल.
हा त्यातला एक गुह्य भाग. आता ही गुरुकुल परंपरेने दुर्गा सप्तशती काय किंवा कुठलाही मंत्र हा कुठल्या तरी जाणकार ज्यांनी याचा अभ्यास केला आहे. गुरुकुल म्हणजे प्रत्येक वेळी आश्रमातच जाऊन शिका असा त्याचा अर्थ नाही, पण ज्यांनी या मंत्रांचा अभ्यास केला आहे त्यांच्याकडून तुम्ही निश्चित हे शिकू शकता. दुर्गा सप्तशतीची कथा खूपच महत्त्वाची, कारण मेधा ऋषी, नाव पण बघा कसं आहे, मेधा. मेधा शब्द कुठे येतो? भगवद्गीतेमध्ये स्थितप्रज्ञ मेधा किंवा बुद्धी जी आत्मतत्वामध्ये स्थित आहे तिचं वर्णन येतं. बुद्धी, मेधा, प्रतिभा, प्रज्ञा अशा किती सुंदर शब्द आहेत, पण त्यातलं मेधा, ज्याचं स्थितप्रज्ञ बुद्धी, ज्याची स्थितप्रज्ञ मेधा जागृत झाली आहे असे मेधा ऋषी. या मेधा ऋषींच्या आश्रमामध्ये एकदा सुरथ येतो. मग हा सुरथ राजा कोण आणि या सुरथाला आश्रमापर्यंत का बरं यावं लागलं? अहो, त्याच्या राज्यातील सगळं काही कोणीतरी त्याच्यापासून हिरावून नेलं. आणि कसं हिरावून नेलं? युद्धनीतीचे सगळे नियम तोडून दुसऱ्या एका कमकुवत राजाच्या मदतीने त्याच्याच राज्यातील कोणीतरी दगाफटका करून सगळं काही त्याच्यापासून फसवणुकीने काढून घेतलं. म्हणून अतिशय निराश झालेला हा सुरथ फिरत फिरत मेधा ऋषींच्या आश्रमाच्या ठिकाणी येतो. मेधा ऋषींच्या आश्रमात जसा येतो तसं त्याच्या लक्षात येतं, या आश्रमाच्या आजूबाजूला जे जंगल आहे इथले प्राणी अत्यंत शिस्तबद्ध, म्हणजे जंगली प्राणीसुद्धा शिस्तबद्ध पद्धतीने जगत आहेत, वागत आहेत, असं कसं काय? म्हणून शोधत शोधत तो मेधा ऋषींना भेटतो आणि अक्षरशः त्यांच्या शरण जातो. मेधा ऋषींना म्हणतो, तुमच्या ह्या आश्रमात सगळेच आनंदात आहेत का माझ्यासारखा एखादा तरी दुःखी जीव आहे कोणीतरी? मेधा ऋषी म्हणतात, आहे ना, समाधी. सुरथ आणि समाधीची ही गोष्ट किंवा सुरथापासून समाधीपर्यंतच्या आपल्या आंतरिक जागरणाची गोष्ट म्हणजे दुर्गा सप्तशती. दुर्गा सप्तशतीमध्ये अशा विविध राक्षसांच्या जोड्या आणि त्या जोड्यांच्या कथा येतात. त्या कथांमधली नावं आणि त्या नावांची गंमत आपण अगदीच थोड्या वेळात बघणार आहोत. पण सुरथ आणि समाधी आणि मेधा हे तीन शब्द मात्र थोडेसे लक्षात ठेवायचे आहेत. आता याच्या पुढे बघत असताना सुरथ म्हणजे काय आणि समाधी म्हणजे काय? तर सुरथ, रथ म्हणजे कठोपनिषदात देहाला रथाची उपमा दिलेली आहे. ही गोष्ट आणि याला जोडून मगाशी म्हटलं तशा राक्षसांच्या गोष्टी पुढच्या भागात बघूया. आता एक छोटीशी विश्रांती घेऊ आणि लगेचच पुढच्या भागात याही गोष्टी पाहूया.